कळवा येथील खारेगाव भागात असलेल्या शासनाच्या खारलँडच्या जागेवरून दोन्ही राष्ट्रवादींमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैऱ्या उडत आहेत. आव्हाडांनी या मैदानाला लावण्यात आलेल्या टाळ्याच्या मुद्द्यावरून थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केल्यानंतर आता राष्ट्रवादी अजित पवार गटानं देखील आव्हाडांना प्रत्युत्तर देत खेळाच्या मैदानासाठी लहान मुलांचा वापर करून आव्हाड राजकारण खेळत असल्याचा आरोप नजीब मुल्ला आणि आनंद परांजपे यांनी केलाय. त्यातही शासनाच्या या मैदानाच्या जागेतून लाखोंची लूट केली जात असून शासनाला एकही पैसा भरला जात नसल्याचा आरोपही त्यांनी केला. त्यामुळे आता हे मैदान राजकीय आखाडा झाल्याचंच दिसतंय. खारेगाव येथील खारलँडवरील मैदानाला जिल्हाधिकारी कार्यालयाकडून टाळं ठोकण्यात आल्यानंतर त्याचा जाब आव्हाडांनी रविवारी पत्रकार परिषद घेऊन विचारला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीच या मैदानाला टाळं ठोकण्यास सांगितल्याचंही ते म्हणाले. त्यामुळे तुम्ही छोट्या राजकारणात पडू नका असा सल्लाही त्यांनी दिला होता. त्यानंतर आता राष्ट्रवादी गटानं पत्रकार परिषद घेऊन आव्हाडांना प्रत्युत्तर दिले. हे मैदान शासकीय मालकीचं आहे, ते कार्यक्रमाला घेतलं त्यावेळेस आम्ही 34,000 मोजले होते, परंतु मैदानाची पाहणी करण्यासाठी गेलो असता आव्हाडांच्या गुंडांनी अडवल्याचा दावाही परांजपे यांनी केला.
कळव्या मुंब्र्याचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी खारलँड येथील ग्राउंडबद्दल अनेक आरोप हे राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्यावर केले. त्याची वस्तुस्थिती काय आहे हे आपल्यासमोर मांडावी यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. जसं स्वप्नामध्ये औरंगजेबाला संताजी धनाजी दिसायचे, तसं बघतोय डॉक्टर जितेंद्र आव्हाडांना या स्वप्नामध्ये कायम आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांची भीती वाटते की काय, की कुठलाही विषय कुठेही त्यांच्यापर्यंत कसा तो नेता येईल याचा सातत्याने त्यांचा केविलवाणा प्रयत्न असतो. कळवा येथील जे खारलँडचं ग्राउंड आहे, या ग्राउंडची मालकी जिल्हा परिषद, पाटबंधारे खातं आणि क्रीडा विभाग अशी संयुक्तिक या तिन्ही विभागांची मालकी त्या ग्राउंडवर आहे. गेल्या 7-8 वर्षापासून ते ग्राउंड आपली वैयक्तिक जागीर आहे अशा प्रकारचा वापर त्या ग्राउंडचा डॉक्टर जितेंद्र आव्हाड व त्यांचे सहकारी करत होते. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव सांगतो की ज्या वेळेला आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं होम मिनिस्टरचा कार्यक्रम त्या ग्राउंडवर करायचा होता, त्याची लेखी परवानगी आम्ही तहसीलदार साहेबांकडे मागितली आणि संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करून, म्हणजे पाटबंधारे खात्याची परवानगी, जिल्हा परिषदची परवानगी, क्रीडा विभागाची परवानगी ही सगळी घेतल्यानंतर जवळजवळ 34,000 रुपये 2 दिवसाचं शुल्क त्या ग्राउंडवर भरल्यानंतर देखील ज्यावेळेला त्या ग्राउंडवर कामाची सुरुवात करण्यासाठी मी स्वतः तिथे गेलो त्यावेळेला डॉक्टर जितेंद्र आव्हाडांच्या गुंडांकडनं मला अडवण्यात आलं आणि मी सांगितलं की मला जर आत येऊन दिलं नाही तर मी पोलीस स्टेशनला लगेच फोन करतो. त्यावेळेला त्यांची पांगापांग सुरू झाली.